ग्रॅव्हिटास फाउंडेशन पुणेच्या वतीने ऊर्जा पुरस्कार 2024चं वितरण करण्यात आलंय. Baba Adhav यांच्या उपस्थितीत हे पुरस्कार देण्यात आले. गडचिरोलीमधील हेमलकसा लोकबिरादरी प्रकल्पाच्या सहसंस्थापक सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर Mandakini Amte यांना ऊर्जा जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. तर मिलिंद कांबळे, इंदुमती जोंधळे, डॉक्टर अविनाश भोंडवे, देविका घोरपडे, सचिन खिलारी यांना ऊर्जा पुरस्कार देण्यात आलाय. या सोहळ्यात संयोजिका आणि ग्रॅव्हिटास फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा काकडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रकाश आमटे, सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या प्रकुलपती डॉक्टर विद्या येरवडेकर, माजी खासदार संजय काकडे, अभिनेत्री दिव्या शेठ, सल्लागार आणि ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे असे मान्यवर उपस्थित होते. सध्या समाजाची अवस्था अतिदक्षता विभागात ठेवल्यासारखी झाली आहे. भारत घडवण्याच्या घोषणा करणारे प्रत्यक्षात जे करतायत त्यामुळे समाजाची अवस्था रुग्णाप्रमाणे झाली आहे. यातून बाहेर पडण्यासाठी नव्या ऊर्जेच्या जागरणाची गरज आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर Baba Adhav यांनी केलंय.